K D Choudhary Dalimb Yard Pune. खरं तर हा एक पुणे पॅटर्न K. D. Choudhari डाळिंब यार्डने डाळिंबाच्या बाबतीत विकसित केला आणि हळूहळू ते डाळिंबाचा पॅटर्न व्यापाऱ्यांनाही तो चांगला वाटला आणि शेतकऱ्यांनाही चांगला वाटला आणि त्यानंतर एवढी लोकप्रियता महाराष्ट्रभर वाढली. त्यानंतर आपल्याला पुणे जिल्ह्यात इंदापूरला मार्केट 2013-14ला चालू करावं लागलं आणि हळूहळू उत्तर महाराष्ट्रातून बी शेतकरी ज्यावेळेस येत होते तर त्यावेळेस शेतकऱ्यांची डिमांड होती की तुम्ही Nashik ला मार्केट चालू करा, परंतु आपण Nashik ला जाऊ शकत नव्हतो कारण इथला व्याप जास्त होता. पण कालांतराने थोडासा बदल घडवावा लागला. घरातली मुलं मोठी झाली आणि आम्ही निर्णय घेतला की आता थोडंसं बाहेर पडायचं. त्यानंतर आपण Rajasthan ला मार्केट चालू केलं, Gujrat ला केलं, Nashik ला केलं, परंतु खरा केंद्रबिंदू माझा महाराष्ट्रातला शेतकरी आणि ज्यांनी आम्हाला एक चांगल्या लेवलवर, राज्याच्या लेवलवर, देशाच्या लेवलवर विक्री करण्याचं एक काम करण्यासाठी एक पाठबळ दिलं, तर असेच माझे बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील घाटा पिंपरीचे मोहन जगताप सर, की त्यांचं ज्या काळामध्ये स्टार्टला आम्ही उभं राहत होतो K. D. Choudhary डाळिंब यार्ड पुणे, आणि त्याच काळात ह्यांचा माल आमच्याकडे आला आणि त्यांनी त्या काळामध्ये अनेक शेतकऱ्यांना K D. Choudhary डाळिंब यार्डला जॉईन केलं. पण जॉईन करत असताना मधला काळ डाळिंब संपलं, परंतु आता पुन्हा नव्याने डाळिंब होत आहेत आणि योगायोगाने आता ते आज इथं आलेत आणि डाळिंबाने माझं जीवन कसं बदललं या विषयावरती एक दोन मिनिटं ते आपली मुलाखत या ठिकाणी देत आहे. नमस्कार.
सेठनी सांगितल्याप्रमाणे मी आष्टी तालुक्यासारख्या अति दुष्काळी तालुक्यातील एक शेतकरी आहे. पण शेतकरी असण्यापूर्वी मी एक प्राथमिक शिक्षक होतो. पण प्राथमिक शिक्षक असल्यामुळे मला गावाजवळच नोकरी होती. पण दिवस शाळेतून आल्यानंतर बराच वेळ शिल्लक राहायचा. काहीतरी करायला पाहिजे, रिकाम्या वेळेत काहीतरी एखादी चुकीची गोष्ट करण्यापेक्षा चांगलं काहीतरी करू. आणि हा वडिलोपार्जित शेतीचा धंदा असल्यामुळे आपण शेतीत काहीतरी करू एक मनात खुणगाठ होती. आणि दरम्यानच्या काळात ताना शेठची आणि माझी पुण्यामध्ये भेट झाली आणि या भेटीमध्येच माझ्या आयुष्याचं चित्र बदललं. दरम्यानच्या काळात ताना शेठनी K. D. Choudhary डाळिंब हा उद्योग समूह इथं सुरू केला. मी ज्या ज्या वेळेस मार्केटला यायचो त्या त्यावेळेस वाटायचं आपण अशी शेती करू शकतो, कारण शेठचं बोलणं हे ते आणि पारदर्शक व्यवहार पाहून वाटायचं करायला हरकत नाही. मग हे करत असताना माझ्या डोक्यामध्ये डाळिंब लागवडीचा मुद्दा मनात कायम राहिला आणि मग मी डाळिंबाची लागवड करायची ठरवलं. त्यामुळे माझं खरं आयुष्य बदलून गेलं. कारण एक शिक्षक माणूस असं काही करू शकत नाही वेगळं, पण शेती करायला काय हरकत नाही. आणि मग त्या माध्यमातून मी डाळिंबामध्ये बऱ्यापैकी आर्थिक लाभ मला झाला आणि त्यामुळे मी माझ्या जीवनामध्ये सर्वात जास्त प्रत्येक बापाला की प्रत्येक पालकाला आपली मुलं काहीतरी घडली पाहिजे हे एक स्वप्न असतं. मग मी शाळेतल्या मुलांबरोबर आपली मुलंही घडली पाहिजे आणि त्यांचं उच्च शिक्षणही झालं पाहिजे. पण प्रत्येक वेळेस उच्च शिक्षणात टॅलेंट असूनही उपयोग नाही, कारण आर्थिक गोष्टी अडचणीच्या असतात. परंतु मला माझ्या मुलींच्या उच्च शिक्षणाच्या काळामध्ये डाळिंब बागेने फार साथ दिली आणि म्हणून माझ्या आज मुली तिन्ही डॉक्टर आहेत, MBBS झाले आहेत आणि पुढेही त्यांचं उच्च शिक्षण चालू आहे. अर्थात या प्रक्रियेमध्ये शेती करत असताना मी चुकीच्या दिशेने नोकरी करत असताना जो शिल्लक वेळ आहे त्यातून कुठेतरी भरकटला असतो तर डाळिंबात गुंतून राहिलो आणि त्यामुळे माझा जो आर्थिक थोडी संपन्नता आली आणि त्या माध्यमातून माझं जीवन बदललं. अर्थात यामध्ये मला आमच्या आष्टी तालुक्याचे माझे मित्र आदरणीय आमदार सुरेश धस साहेब यांनी त्या काळात फार साथ दिली, कारण शेती माझी तशी खडकाळ, कुणी आजही पाहिलं तर कुणी विकत घेणार नाही अशी शेती होती. परंतु सुरेश अण्णांनी मला त्यावेळेस म्हटले, लढ कर, तुला पाहिजे तिथं मदत करेल. त्यांनी मला पहिल्यांदा लाईट पुरवठा दिला. 16 पोलवरची लाईट एका दिवसात मला मिळाली आणि त्यानंतर तलावातल्या गाळ उपसायची योजना सुरू झाली होती 2005 साली, गाळही मिळाला आणि मी एक डाळिंबाची क्रांती करू शकलो. असं हे घडलं जरी असलं तर या पाठीमागे K. D. Choudhary परिवार आणि आमदार सुरेश अण्णा धस साहेब आणि इतर मित्र परिवार, अर्थात सर्व शेतात काम करणारे मजूर यांचेही मला निश्चित या मागे पाठीमागे योगदान आहे असं मी नमूद करतो आणि डाळिंबाने माझं आयुष्य बदललं असं मला वाटतं.
खऱ्या अर्थाने डाळिंबानी आयुष्य बदललं, परंतु आज डाळिंबाचा माल काढल्यानंतर म्हणजे डाळिंब बागेतला तुम्हाला जागेवर तो गिराईक येऊ शकत होतं, पण पुणे मार्केटच का चॉईस केलं आणि तुम्हाला काय दिशा या डाळिंब यार्डमुळे मिळाली?
हो, काही वर्षे मी डाळिंब बागेत आल्यानंतर, डाळिंब हार्वेस्टिंग नंतर काही वर्ष मी तोही प्रयोग करून पाहिला, शेतात बाग जागेवर प्लॉट द्यायचा, पण त्यामध्ये आणि मार्केटमध्ये आल्यानंतर काय तफावत आहे हे मी वेळोवेळी अनुभवलं. काही वेळेस तोही प्रयोग झाला. माझे एकाच व्यापाऱ्यांनी 2 वर्ष आड, 1 वर्ष आड येऊन 8-9 वर्षे ते बागवान म्हणून आहे व्यवहार आबांच्या माध्यमातून त्यांनी तो बाग घेऊन गेले. आता मला पैसे दिले ठरल्याप्रमाणे, परंतु तिथं दिल्यानंतर आणि इथं दिल्यानंतर काय फायदा झाला हे मला वेळोवेळी जाणवलं. तेव्हापासून मी सतत पुण्यालाच माल आणतो, आणलेला आहे. दरम्यानच्या काळात दुष्काळामुळे काही काळ बाग नव्हती राहिली, मी नवीन बाग पुन्हा लावली आणि आज मी ती ओळख, जुनी ओळख काढून सेठला भेटायला आलो. तर सेठ आपले धन्यवाद, आपली स्मरणशक्ती मला जरी ओळखलं नाही पण माझं नाव आपल्या लक्षात राहिलं हे माझ्यासाठी धन्य आहे. कारण मला आठवते मी ज्यावेळेस पहिल्यांदा आलो त्यावेळेस तुम्ही तुमच्या मुलांना माझी ओळख करून दिली याच टेबलवर. आणि एवढा मोठा उंचीचा माणूस एका सामान्य शेतकऱ्याला इतकं जवळ समजतो. पैशापेक्षा शेतकऱ्याला त्याची हॅरेसमेंट नाही झाली पाहिजे. तो माल विक्रीला गेल्यानंतर त्यांनी काय काय कष्ट केलं असतं, त्या कष्टात जर मार्केटमध्ये आलं, जर असं लाथाडला गेला माल, त्याची जर अवमूल्यन झालं तर त्याच्या इतकं दुःख शेतकऱ्याला कशाचंच नसतं. तर ते समाधान आपल्याकडे आल्यावर मिळतं अशी माझी मनोभावना आहे आणि हे रास्त आहे.
खऱ्या अर्थानं शेतकरीला ज्यावेळेस बाग लावतो, बाग लावल्यानंतर ज्यावेळेस पीक काढणीला येतं त्यावेळेस खरा वेध असतो, मला रेट काय मिळेल आणि बाजारभाव काय मिळेल, आणि बाजारभाव मिळाल्यानंतर माझी स्वप्न काय पूर्ण करायची आहेत त्याचे आराखडे तो काढत असतो.
हो,
आणि आज MBBS पर्यंत आज मुलींना शिक्षण देणं म्हणजे एवढं सोपं नाही, कारण माझ्या घरात सुद्धा डॉक्टर मुलगी आहे आमच्या बंधूंची, पण MBBS ला किती पैसा लागतो आणि मार्क्स जर कमी पडले, आपल्या जनरल कॅटेगरीतल्या मुलांना मार्क्स कमी कमी पडले तर त्याला डोनेशन किती द्यावं लागतं, हे MBBS मला ज्ञात आहे. परंतु आज सरांनी मोठेपणा आमच्याबद्दल जरी सांगितलं असेल तरी मला असा अभिमान वाटतो की असे शेतकरी ज्या वेळेस गावागावात तयार असतील होतील किंवा जरी शिक्षक पेशा असेल तरी अनेकांना मार्गदर्शन करणं, अनेकांना प्रोत्साहन देणं आणि शेतकरी घडवणं, आणि शेतकरी घडवत असताना माझ्यासारख्याची सुद्धा जाहिरात बीड जिल्ह्यामध्ये त्या काळात एवढी केली की आज घरोघरी, म्हणजे आज सुरेश अण्णा धस यांचं नाव त्यांनी सांगितलं, पण अण्णांच्या तोंडून सुद्धा माझं नाव त्या त्यावेळेस बाहेर पडायचं असं ह्यांच्यामुळं झालं.
काढ
परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये शेतकरी हा केंद्रबिंदू आहे, शेतकरी मालक आहे आणि आम्ही सेवक आहोत. आणि सेवकांनी जर चांगली सेवा नाही केली तर मालक आम्हाला कामावून जसा काढू शकतो तसा आमच्या व्यापाऱ्यांना तो माल पाठवू शकत नाही. ही भावना प्रत्येक आडत्यानं जर ठेवली तर मला असं वाटतं मालकाला मालकासारखी जागा नक्कीच मिळू शकेल. आणि भविष्यामध्ये असे आडतदार एक चांगल्या लेवलवर महाराष्ट्रात फळी व्हावी, असं वेगळ्या राज्यात व्हावी आणि माझ्या शेतकरी राजाला चांगला न्याय मिळावा ही माझा दृष्टिकोन नेहमी राहिला. आणि म्हणून जगताप सरांनी आज जी मुलाखत देताना मी डाळिंबामुळे घडलो हे जे सांगितलं ते खरोखर आहे.
एक मिनिट, मीच घडलो नाही तर आमच्या आष्टी तालुक्यामध्ये मी आणि माझे मित्र भोकर सर यांनी आम्ही सुरुवातीला एक बाग लावली. त्यावेळेस कडा तालुका प्लेस सारखं मोठं गाव आहे मार्केट, तिथे एक काउंटर होतं फक्त कृषी सेवा केंद्राचं. आज प्रत्येक गावोगावी म्हणण्यापेक्षा कड्यामध्ये 40 काउंटर आहेत, धामोगावमध्ये 10 दुकानं आहेत, आमच्या पिंपरी फाट्यावर 6 दुकानं आहेत. असे आष्टी तालुक्यामध्ये 200 औषधाची आणि खताची दुकानं असतील तर ती खरंच सर्व श्रेय डाळिंब उत्पादनाला असेल तर डाळिंब उत्पादन करण्यासाठी जी प्रेरणा मिळाली ती K. D. Choudhary परिवाराकडून आणि व्यवहारे आबा आणि संदीप अनारसे मामा यांनीही वेळोवेळी कोणत्याही शेतकऱ्यांनी फोन केला तर कोणतं औषध फवारलं पाहिजे, काय केलं पाहिजे हे वेळोवेळी सांगितले. त्यांनाही मी आमच्या या मुलाखतीच्या निमित्ताने धन्यवाद देतो. आपलेही मनापासून आभार व्यक्त करतो.
आबा व्यवहारे हे माझे बोराचे शेतकरी, परंतु बोराचे शेतकरी बोर करत असताना त्यांनी डाळिंब त्या भागात केलं आणि आमचं त्यांचं रिलेशन हे बीड जिल्ह्यात आबांच्यामुळे जरी झालं असेल तरी अशी माणसं ही गावोगावी घडत असताना आबा एक केंद्रबिंदू ठरले आणि आबांच्या रूपानं असे अनेक आबा तयार झाले. आणि जगताप सरांच्या माध्यमातून जरी आज ही मी मुलाखत घेत असेल तरी शेजारीच आज ते त्यांचा पण आपण जागेवर घेणारा अनुभव त्याच्यामध्ये आपण नोट करा की ज्यावेळेस तुम्ही येता येताना जागेवरती ज्यावेळेस दिला होता त्याचा अनुभव काय होता आणि मार्केटला आले त्याचा अनुभव तुम्हाला काय मिळाला.
नमस्कार, मी शेवगाव तालुका शिंगोरी गाव, अहमदनगर जिल्हा इथून आलेलो आहे. आणि मी 2015-16 साली बाग जागेवर दिली होती आणि त्यावेळेला मला तिथं 40-45चा म्हणजे 100 ग्रामपासून वरती भाव दिला होता. आणि इथं आल्याच्या नंतर आम्हाला तो भाव सरसकट म्हणजे झिरो कटिंग पासून तर मोठ्या फळापर्यंत 70 ते 75 रुपये भाव भेटला होता मला त्यावेळेला.
म्हणजे जागेवर 40-45 रुपये भाव होता आणि ते 70-75 रुपये तुम्हाला भाव बसला.
हो, इथं आल्यानंतर एवढा भाव भेटला आम्हाला
मी नेहमी एक आकडेवारी सांगितली, तेजी असो किंवा मंदी तुम्हाला 25 रुपयाचा डेफिनेट फरक भेटणार म्हणजे भेटणारच. हे माझं उदाहरण मी नेहमी सांगतो हे आपलं.
आणि तो आम्हाला फरक भेटला तेव्हापासून आम्ही म्हणजे K. D. Choudhary उद्योग समूह यांच्याकडेच येतो आणि ह्याच ठिकाणी आमचा डाळिंब विक्री होतो.
तरी पण मी नेहमी सांगतो माझ्या मुलाखतीमध्ये, K D. चौधरीवरती भरोसा नका ठेवू. तुम्ही 4 आडते अजून चेक करा, 4 मार्केट अजून चेक करा, जागेवरती पण चेक करा. पण तुमची लोकप्रियता आज 2015-16 पासून नक्कीच माझ्याबाबत चांगली आहे. पण मी जर माझ्याकडेच माल पाठवा हा माझा स्वार्थी झाला, स्वार्थीपणा झाला. परंतु शेतकरी आज वेगवेगळ्या गाडीवाल्याच्या माध्यमातून हा मार्केटपर्यंत पोहोचलेला असतो आणि शेतकरी भोळा बाबडा आहे, त्याला जो सांगतो त्याच्यावर तो पटकन विश्वास ठेवतो. म्हणजे अगदी औषध दुकानदारांनी सांगितलं किंवा गायडन्सवाल्यांनी सांगितलं तो त्याला देव मानून त्याच्यावरती विश्वास ठेवून तो त्याचं काम करत असतो. परंतु काही गाडीवाले एवढे प्रामाणिक आहेत की ते योग्य ठिकाणी शेतकऱ्यांचे जिथं पैसे होतील तिथंच घेऊन जाणार. पण काही गाडीवाले काही लालशेपायी वेगवेगळ्या ठिकाणी पण घेऊन जातात. पण मी सगळ्याच गाडीवाल्यांना नावं ठेवणार नाही, पण असेही गाडीवाले आहेत की आज आमच्याकडे कुठल्याच पिढीला Nashik ला K D. Choudhary डाळिंब यार्ड Nashik ला सुद्धा पैसे दिले जात नाहीत, इंदापूरला दिले जात नाहीत, पुण्याला दिले जात नाहीत, Rajasthan मध्ये दिले जात नाहीत, Gujrat मध्ये दिले जात नाहीत. तरी शेतकरी तरी गाडीवाले हे जास्ती येतात. त्याचं कारण ह्या गाडीवाला हा मधला दुवा जो प्रामाणिक आणि तो मुळात शेतकरी आहे गाडीवाला, तो त्याला त्याच्या वेदना दिसतात आणि त्या वेदनेच्या माध्यमातून तो शेतकऱ्याला न्याय देतो. आणि मग 2015-16 पासून तुम्ही सतत आमच्याकडे जॉईंट राहत असताना अनेक शेतकऱ्यांपर्यंत काही मेसेज आमच्याकडे यावं ह्या रूपाने तुम्ही दिला असेल किंवा कशा पद्धतीने त्यावेळेस?
आम्ही प्रत्येक शेतकऱ्यांना म्हणजे आग्रहाने सांगतो की बाबा तुम्ही K. D. Choudhary यांच्याकडेच माल घेऊन जा. आता मी एक महिन्यापूर्वी म्हणजे माल आणायला चालू केलं होतं आणि आपल्या इथं थोडंसं काही अडचण असल्यामुळं मी आपल्या शेजारच्या यांच्याकडे टाकलं होतं.
बर बर, ठीक आहे, नाव नाही घेतलं तरी चालेल.
हा, तर आणि त्याच्या आदली पट्टी मी आपली होती इथं आणि जो माल आपल्या इथं विकला त्याच्यापेक्षाही चांगला स्टँडर्डचा माल होता.
हा,
पण इथं 52,000ची पट्टी लागते आणि त्या ठिकाणी 36,000ची पट्टी लागते माझी. तर मी हे तुम्ही जसं मला सांगितलं दुसऱ्याचा अनुभव घ्यायला पाहिजे, तो अनुभव घेतलेला आहे मी. आणि परत मी आपल्याकडेच फोन करून येतो आणि आपल्याच गाड्यावरती माल टाकतोय.
नक्कीच यांनी जो आज अनुभव सांगितला, मधल्या काळात माझ्याकडनं सुद्धा पेमेंट मागं पुढं झाली, कारण आपण मार्केट उभी केली Rajasthan मध्ये, Gujrat मध्ये आणि आता पेमेंट सुद्धा आपण तातडीने देतोय. खरं तर ड्रॉबॅक माणसं शोधत असतात, पण 100 लोकांच्या अनुभवात 4 लोकांना जर तकलीफ झाली तर ती 4 लोकांची तकलीफ का झाली, कधी झाली, कशी झाली हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. पण 96 लोक ज्यावेळेस आपल्या याच्यात असतात आणि ज्यावेळेस मग आपण चुकून ज्या ठिकाणी माल घेऊन जातो, एक तर त्याच्याकडे व्यापारी वर्ग कमी आहे. आज देशभरात आपला व्यापारी वर्ग विखुरलेला आहे. आज मी तांबे माझे ह्याच्या लोणी प्रवारातून या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा एक नंबरचा लॉट होता, त्याला डिवायडेशन करून त्या शेतकऱ्याला कसा जास्त भाव मिळाला पाहिजे, आज लोकलचा ग्राहक त्याला भिडला पाहिजे आणि लोडर पण भिडला पाहिजे. पण लोडर कुणाकडे आहे? आज K D चौधरींनी ऑल इंडियामध्ये ज्यावेळेस मार्केट चालू केली त्यावेळेस त्यांच्याकडे लोडर जास्त आहे आणि कितीही माल येऊ द्या त्या.